Audio Jungle. Audio Jungle.
आज काय मेळावा होता नेमका?
मेळावा नाही, आज शिवसेना पक्षाची शिंदे गटाची मीटिंग आहे आणि उद्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा आणि त्याच्याबरोबर काही थोड्याशा ग्रामपंचायती सुद्धा निवडणूक लागते. या संदर्भामध्ये या सोलापूर विभागातली लोकसभा मतदारसंघातले, सोलापूर लोकसभा मतदारसंघातले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित बसून आम्ही त्याच्यावरती विचारविनिमय करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीला आपण सर्वांनी ताकदीनं सामोरं जायचं आहे. आणि आता सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एकही आमदार नाही, परंतु हे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी ताकदीनं कामाला लागून पुन्हा शून्यातनं विश्व निर्माण करतात. त्याप्रमाणे आम्ही या निवडणुकीपासून अशी ताकदीनं सुरुवात करतो आहोत की पुन्हा एकदा शिवसेनेला या सोलापूर जिल्ह्यामध्ये गतवैभव प्राप्त करून देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
युती होणार का? युती होणार का?
ते वर पक्ष ठरवणार आहे.
आता अक्कलकोट सारखं जर क्षेत्र असेल तर तिथं सध्याचे विद्यमान आमदार भाजपचे आहेत, पण ते म्हेत्रेंबरोबर युती करतील असे काही चिन्ह दिसत नाही. अशा जागी निवडणूक कशी लढवणार?
या ठिकाणी हा जो तुम्ही मला प्रश्न विचारता हा पक्ष नेत्यांना, पक्षप्रमुखांना विचारायचा, कारण पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही खाली कार्यकर्ते काम करणार आहोत.
काही पदाधिकारी उपस्थित दिसतात.
नव्याने आलेले किती आहेत तुमच्याकडे आता?
नवीन आलेले आमच्याकडे आता सध्या इन्कमिंग जोरात चालू आहे. त्या माध्य आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना कळतंय, आलेल्या इन्कमिंगमध्ये जे काही ताकदवान नेते आहेत, जे मोठे नेते आहेत, त्यांची शिवसेनेला निश्चित मदत तर होणारच आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद सोलापूर जिल्ह्यात वाढतेच आणि ही वाढणारी ताकद लक्षात घेऊन सर्व शिवसेनेचे पदाधिकारी काम करतायत आणि जास्तीत जास्त ताकदीने जिल्ह्यामध्ये शिवसेना चांगल्या पद्धतीने वाढेल, चांगल्या पद्धतीचा निकाल शिंदे साहेबांना देईल असा विश्वास आणि तो निर्माण करण्यासाठी आजची पहिली बैठक आहे आमची.
मग ते अपक्ष घेऊन काय आलेत का त्यांना कसं काय?
हे पक्षप्रमुखाशी ते बोलले असतील, पक्षप्रमुखाशी त्यांचा विचारविनिमय झाला असेल, त्या पद्धतीने त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि शिंदे साहेब नवीन आलेल्या आणि जुन्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कोणावरतीही अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा निर्णय पक्षप्रमुख शिंदे साहेब घेतील अशी आम्हाला निश्चित खात्री आहे.
मग ह्या बैठकीला पदाधिकारी पदाधिकारी नाही ना इथं.
पदाधिकाऱ्यांची बैठक आहे तर काही पदाधिकारी दिसत नाहीत.
तुम्ही उल्लेख केला की जिल्हाभरातील सर्व पदाधिकारी आहेत, पण काही प्रमुख पदाधिकारी दिसत नाही, महेश साठे दिसत नाहीत, मनीष काळजे दिसत नाहीत.
शहर प्रमुख दिसत नाहीत, संपर्क प्रमुख दिसत नाहीत.
अंतर्गत गटबाजी दिसून येते का?
ही अंतर्गत गटबाजी तुम्हाला आता दिसत असेल, पण आम्ही सर्वांना निमंत्रण दिले, पण काही लोक पदाधिकारी मुंबईला आहेत, काही बाहेर गेलेत, त्यांच्या वैयक्तिक अडचणी असल्यामुळे ते इथं उपस्थित नाहीत, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी इथं जो विचार विनिमय होईल ते ऐकण्यासाठी आणि त्याला समजण्यासाठी त्यांनी पाठवलेले आहेत. त्यामुळे गटबाजीचं राजकारण बाजूला तुम्ही सारून ठेवा. तुमच्या माध्यमातूनच गटबाजीचं खूप प्रसार होतोय. प्लीज माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
नाही नाही
आम्ही काय
साहेब, स्थानिक
साहेब,
करतो,
स्वराज्य संस्थेची जी
एकनाथ भाई आलते त्या वेळेसच पोस्टरच्या माध्यमातून गटबाजी बघायला मिळाली.
करतो.
एकनाथ भाई समोर उघड होते, आता आम्ही काय करणार आहे?
एकनाथभाई शिंदेच्या समोर जे गटबाजी होती कालच्या जे आता आमचा परि मेळावा झाला वर्धापन दिनाच्या निमित्तानं, त्यावेळी सर्वांना सूचना दिल्यात आणि त्याचं प्रतीक तुम्हाला पोस्टर समोर दिसतंय. त्या पोस्टरवरती फक्त पदाधिकाऱ्याचं नाव असेल. इथून पुढं कुठल्याही पदाधिकाऱ्याचा फोटो किंवा काय नसेल. जे आपले मुख्य नेते आहेत त्यांचे आणि आपल्या संपर्क असणारे सगळे मंत्री यांचेच फोटो पोस्टरवरती असेल. आणि ज्यांनी निमंत्रण दिलंय या संपर्क प्रमुख म्हणून माझं तिथं फक्त नाव आहे, कारण ज्या फोटोच्या ह्याच्यावर जी गटबाजी होते ते थांबवण्यासाठी ही सुरुवात आहे. इथून पुढं असं होणार नाही. अशा पद्धतीचंच राजकारण सोलापूर जिल्ह्यात शिवसेना करेल
साहेब, जे सोलापूर जिल्ह्यातले अनेक पक्ष प्रवेश होत आहेत, त्याच्यात असं दिसून येत आहे की लोकसभेचे जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्याच नेतृत्वात सर्व पक्ष प्रमुख पक्ष प्रवेश होत आहेत. बनशेट्टीचा असेल किंवा मेत्रेंचा असेल, असं काय आहे का?
मेत्रे साहेबांचं
असं काही नाही, कारण ज्यांना पक्ष प्रवेश करायचा ती त्यांच्याकडे जाऊन भेटगाठ घेते. ते लोकसभा संपर्क प्रमुख आहेत, सोलापूरचे लोकसभा संपर्क प्रमुख, त्यांनी सांगितलं म्हणून ते पक्ष प्रवेश करतात असं काही नाही.
हम्म. असं चित्र तयार होत आहे.
आतापर्यंत शिवसेनेमध्ये एकोणीसशे
नाही, आपल्या माध्यमातून पाठीमागच्या काळात काही प्रवेश झाले होते.
हे प्रवेश थोपवले जातात का?
शोभाताई बनशेट्टी अक्कलकोटवरून आल्या असं म्हणायचं आहे मला.
बनशेट्टी ताईंचं एक ऑडिओ व्हायरल होतं, ते म्हणतात मी सहज गेले होते आणि माझा तिथं प्रवेश केला. हे थोपवलं जाते का काय?
असं कसं थोपवू शकतील मला सांगा बरं.
म्हणजे नाही, सहज भेटायला गेले होते.
ते काय सहज भेटायला जायला आता एक मिनिट सांगा,
नाही, तसं त्यांचा ऑडिओ.
ऑडिओ ऑडिओ व्हायरल होतं त्यांचं सध्याचं.
नाही नाही, ते नीट ऐका तुम्ही, त्यात काय म्हणतात ते त्याच्यामध्ये.
एक मिनिट तुम्ही ते नीट आहे. आणि शेवटचा तुम्ही शेवटचा पॅरा तुम्ही वाच ऐकला का त्यांचा, की आम्ही प्रवेश केलेला आहे आणि आमच्या कामासाठी आम्ही तिकडे गेलेलो आहोत आणि आम्हाला निधी ते उपलब्ध.